कशाचं ऑपरेशन?
रक्ताची गाठ होती.
हा, मग?
आता दुसरा आहे.
कुठं पाठवायचं मग? मुंबई.
भागवती, याचे रिपोर्ट मला व्हॉट्सअप करा ना, मी तुम्हाला सांगतो कुठं पाठवायचं. हा, चांगल्या हॉस्पिटलमध्ये पाठवू ना, मी सांगतो त्या हॉस्पिटलला तुम्ही हे करा.
काय करू?
हॅलो, एक नवनाथ कांबळे म्हणून पेशंट आहे आपल्या आमदरीचा. तर एक ऑपरेशन झालेलं आहे, पाठीची काहीतरी नस वगैरे काही दबली होती. आता 3 महिन्यापासून त्यांना आता काही चलता येत नाही, काही नाही. आता गावी पेशंट आहे, मी त्यांना शुक्रवारी तुमच्याकडे पाठवून देतो, त्यांना मदत करा सगळी. ओके. हा, ठीक. जाय तिकटाचे जाण्या येण्याचे तिथं हे करा. हा, बाकी तर तिथलचं ऑपरेशन वगैरे मी सांगून देतो, सगळे जे काही पैसे लागतील ते मी लावतो.